अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार प्रकरणी एकाला 20 वर्ष सश्रम कारावास व 2000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. फलटण शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोराटे वस्ती, फरांदवाडी, तालुका फलटण येथील हनुमंत नामदेव जगदाळे याला एका अल्पवयीन मुलीवरती वारंवार लैंगिक अत्याचार प्रकरणी फलटण येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश PV चतुर यांनी दोषी ठरवून आरोपी हनुमंत नामदेव जगदाळे यास 20 वर्ष सश्रम कारावास व 2000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. याबाबतचा तपास API Sanjay Bomble, महिला पोलीस निरीक्षक वृषाली देसाई यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केले होते. कोर्ट पैरवी म्हणून अमोल घोरपडे यांनी काम पाहिले. पैरवी अधिकारी PSI Dinesh Shinde तर सरकारी वकील म्हणून मिलिंद ओक यांनी काम पाहिले.